नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील आणि मस्त असा काळा पडेपर्यंत हा भाजून घेतलेला. मी आता गॅस बंद करते आणि हा दुधी आहे हा पूर्ण आपण थंड करून घेऊया. दुधी थंड होईपर्यंत मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेला आहे. तेल आहे हे आपण गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक मी मोठा कांदा घेतलेला आहे आणि त्याचे मध्ये तुकडे करून घेतलेले आहे, ते तेलावर आपण घालून घेऊया.
साहित्य आपण परतून घेऊया.
आता हे कांदा आणि टॅमॅटो अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. लसणाला बघू शकता असं लाल कलरचे असे ठसे आलेले आहेत, तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व साहित्य जे आपण घातलेलं आहे हे सर्व थंड करून घेऊया. त्यानंतर थंड झाल्यानंतर हे मिक्सरला फिरवून घेऊया. थोडासा पाण्याचा वापर करून ह्याचा आपण पेस्ट बनवूया.
पूर्ण थंड झाल्यानंतरच हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटण थंड होईपर्यंत दुधी देखील थंड झालेला आहे. आता ह्या दुधीची वरनं जे सालं आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक चाकू घेतलेला आहे आणि चाकूने हा दुधी आहे हा सर्व घासून घेते आणि सुद्धा छान कट होतात, कारण हा दुधी आहे आता आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे.
दुधी मिक्सरला फिरवताना इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे, फक्त दुधी आहे मिक्सरला वाटून घ्यायचा आहे.
दोन्ही साहित्य आहेत ही आपण मिक्सरला फिरवून घेतली. कांदा टॅमॅटो जे आपण तेलावर परतून घेतलं होतं ते थंड झाल्यानंतर त्याची पेस्ट म्हणजेच प्युरी बनवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दुधीची सुद्धा आपण आहे. एक चपातीऐवजी तुम्ही दोन चपात्या आरामशीर खाऊन जातील, इतक्या मस्त असं हे भरीत.
असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही दुधीची भरीत कसं बनवायचं ही माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.